Pune Govinda festival Akhil Sinhagad road सार्वजनिक दहीहंडी उत्सव समिती यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. दहीहंडी उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक सिंहगड रोडचे तडफदार हक्काचे नेतृत्व ओळख प्राप्त करणारे माजी उपमहापौर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप यांच्या पुढाकारातून घेण्यात येणारी या दहीहंडी प्रसंगी मतिमंद मुलांची पुस्तक दहीहंडी करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला गेला. श्री छत्रपती प्रतिष्ठान निवासी मतिमंद शाळेला अन्नधान्य व आर्थिक मदत करण्यात आली. प्रसन्नदादा जगताप हे सांस्कृतिक आणि परंपरा जपण्यासोबतच सामाजिक बांधिलकी देखील तितक्याच जबाबदारीने पार पाडतात. याच उदात्त हेतूने यंदा देखील मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलेल्या दहीहंडी प्रसंगी सामाजिक उपक्रमाचे आयोजन त्यांच्या वतीने करण्यात आले होते. आला रे आला गोविंदा आला, मच गया शोर राधे राधे च्या तालावर परिसरातील तरुणाई आणि नागरिकांनी या उत्सवाचा आनंद घेतला. यावेळी अखिल सिंहगड रोड सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अविनाश खंडारे, कार्याध्यक्ष अनंत पाटील, उपाध्यक्ष तानाजीराव पासलकर, सचिव किशोर कुलकर्णी, खजिनदार यश मोघे, उत्सव प्रमुख कुंदन नाईक व महेंद्र मारणे, राहुल जोशी यांच्यासह अनेक मान्यवर मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 20-22 वर्षांपासून आम्ही सिंहगड रस्त्यावरती ही पहिली दहीहंडी या ठिकाणी प्रसन्नदादांच्या नेतृत्वाखाली करत असतो. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम वर्षभर या निमित्तानं राबवत असतो. रक्तदान असेल किंवा भक्तिशक्तीचा एक अनोखा संगम म्हणून आम्ही महिला ढोलताशा पथकाचं या ठिकाणी आयोजन करत असतो. यावर्षी श्री छत्रपती संचालित प्रतिष्ठानच्या मतिमंद मुलांची विशेष दहीहंडी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रम म्हणून राबवण्यात आला. याला त्या निवासी शाळेतील मुलांनी देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं उपस्थिती लावली. यानंतर मंडळाच्या वतीनं त्यांना धान्यदान देखील करण्यात आलं, ज्याचा उपयोग त्यांना पुढील काळामध्ये होणार आहे. दरवर्षी प्रसन्नदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही अशाच प्रकारे सामाजिक दहीहंडी बांधत असतो. इथून पुढेही ती बांधत राहू. धन्यवाद.
आजचा उपक्रम हा तळागाळातील जे विद्यार्थी आहेत, जे की पालक सुद्धा पालन करू शकत नाहीत किंवा त्यांना चालता बोलता येत नाही, मतिमंद मुलं आहेत, अशा मुलांना त्याची ज्या संस्थेनं जबाबदारी घेतली त्यांना गेले 22 वर्ष, जेव्हा की प्रसन्नदादा आमचे नगरसेवक झाले त्यावेळेसपासून त्या संस्थेला आम्ही मदत करत असतो. आज ही ती संस्था आमच्यावर चालत असते आणि आज एक त्यांना पुस्तकाच्या रूपानं त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जनजागृती तयार व्हावं, एक मॉरल सपोर्ट मिळावा म्हणून ही दहीहंडी आम्ही सुरुवात केली.